आज जर आपण रत्नागिरीमध्ये बघितलं तर हजारो महाराष्ट्रातले वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा संप्रदाय. वारीच्या दिवशी 25 लाख वारकरी अगोदरचे 27 दिवस चालत पंढरीला पोहोचत असतात आणि म्हणून इथं देखील एक विठू माऊलीची मूर्ती असावी, त्या ठिकाणी लोकांनी येऊन नतमस्तक व्हावं, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पंढरपूर आणि महाराष्ट्रातले सगळेच हरिभक्त परायणातले जे मोठे संत आहेत त्यांच्या हस्ते आम्ही करतोय. ही रस्त्यावर झालेली सभा रत्नागिरीतली, बरोबर आहे. आणि याच दिवशी मी तुम्हाला पुरावा का देतो, म्हणजे अशा गोष्टीवर बोलायचं का हा प्रश्न आहे ना. ही माझी जिल्हा परिषद गटाची झालेली सभा, जिल्हा परिषदेच्या माझ्या गटाच्या सभेला एखाद्या पक्षप्रमुखाच्या सभेपेक्षा जर 10 पट गर्दी होत असेल तर त्यांनी केलेल्या टीकेवर मी बोलावं का? आणि आज रत्नागिरीचा दिवस हा अतिशय पवित्र आहे. हजारो वारकरी रत्नागिरीमध्ये आलेले आहेत. त्या वारकऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये मी व्यस्त आहे. अशा किती सभा झाल्या तर याचा काही फरक पडत नाही. व्यासपीठावर असलेले अनेक लोक येत्या काही दिवसामध्ये eknath shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील याची त्यांनी नोंद घ्यावी. नाही, कसं आहे, आरोप करणं तर त्याच्यासमोर किती लोक होती, त्याच्या खुर्च्या पण रिकाम्या आहेत. मंडपवाले मला सांगितलं की 4 तालुक्याची 500 लोकांची सभा आहे, 500 खुर्च्या लावल्या आहेत, त्या 200 खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि म्हणून सांगितलं एखाद्या पक्षाच्या प्रमुखाची जी शिवाजी पार्कला सभा होती ती आता रस्त्यावर येऊन घ्यायला लागते. त्याच्यामुळे तशा केलेल्या टीकेला उत्तर काय द्यायचं, जनता उत्तर देईल ना त्यांना. आणि त्यांनी माझ्यावर टीका केली ह्याच्यामध्ये मला काहीही नवल वाटत नाही, काही नवल वाटत नाही. स्वतःचे कार्यकर्ते टिकवण्यासाठी, स्वतःच्या कार्यकर्त्यांना हसवण्यासाठी, स्वतःच्या 4 कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवण्यासाठी हे बोलणं त्यांना केव्हा प्राप्त आहे ना. हे जर बोलले नाही तर पक्षाचं अस्तित्व कसं राहील? त्याच्यामुळे उबाठाचे जे पक्षप्रमुख आले होते त्यांनी माझ्यावर जी टीका केलेली आहे याचं उत्तर रत्नागिरीतली जनता मतदानात न देईल काय, आणि कोणाचं डोकं खाली आहे, कोणाचे पाय वर आहे आणि कोण बिनडोक आहे हे दाखवून देईल. मी तर माझ्या बाबतीतलं सांगू का काय, माझ्या विरोधात त्यांनी कुठेही चौकशी लावावी, पण हेच उलट झालं तर काय परिणाम होतील ते देखील महाराष्ट्राला सांगावं. म्हणजे मी बोलत नाही, मी संयम ठेवतो, याचा अर्थ माझ्याकडे काही नाही असं कोणी समजू नये. आणि म्हणून मला टीकेलाच उत्तर द्यायचं नाही. आज हजारो वारकरी येऊन माझ्याकडे विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा एवढं पवित्र कामामध्ये तो कार्यक्रम जे अपवित्र करायला आलेले आहेत त्यांच्यावर कशाला बोलायचं आणि कोणावर बोलायचं? जे शिवाजी, ही जर शिवाजी पार्कला सभा झाली असती, मी मागच्या वेळी देखील सांगितलं की शिवाजी पार्कला सभा घेणारे चावडीवर आले आणि आता शिवाजी पार्कला सभा घेणारे रस्त्यावर आले. रस्त्यावर मंडप घालून ज्यावेळी सभा करावी लागते, का शिवाजी स्टेडियम नाही, प्रमोद महाजन स्टेडियम नाही, तिथं म्हणले क्रिकेट मॅच आहे, अजून काय स्टेडियम, रस्त्यावर जिथं बोळामध्ये सभा घ्यावी लागते तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व बघावं, आत्मचिंतन करावं आणि आम्हाला शिव्या घालण्यापेक्षा त्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की 2014ला मी त्यांच्याकडे लाचारपणाने गेलो. परमेश्वर साक्षी आहे आणि मिलिंद नार्वेकर साक्षी आहेत, मी नाही, परमेश्वर साक्षीदार आहेत आणि मिलिंद नार्वेकर साक्षीदार आहेत. महाडला कोणाचा एबी फॉर्म थांबवायला लागला हे त्यांनी जाहीर करावं. दुसरं त्यांनी सांगितलं की मला त्यांनी 2.5 वर्षापूर्वी बोलवलं आणि मला सांगितलं की जा मंत्री हो, असं काही झालेलं नाही. रात्री 12 वाजता हे नाशिकला होते, मिलिंद नार्वेकरांचा मला फोन आला आणि मिलिंद नार्वेकरांनी सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेब, उदय सामंत, गुलाबराव पाटील यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे, त्यांनी शपथ घ्या. त्यांनी शपथ घेऊन सांगावं की त्यांनी स्वतः मला फोन केला किंवा मला बोलवलं, असं काही झालं नाही. हे सगळ्या स्क्रिप्ट लिहिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आणि त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी शुभेच्छा.